पाचोरा भडगाव मतदारसंघात जिल्हा परिषद, दूध संघ व एक वेळेस अपक्ष आमदारकीची निवडणूक लढवणारे राजकारणाचा दांडगा अनुभव, समाजात विविध घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील व वैद्यकीय क्षेत्रात आपले नाव लौकिक ठेवणारे तसेच नुकतेच परिवर्तन विकास मंचचे अध्यक्ष प्राध्यापक उत्तमराव पाटील यांना व मतदारसंघातील परिवाराला आपल्यासोबत जुळवून घेणारे डॉक्टर संजीव पाटील यांनी पाचोरा भडगाव मतदारसंघात विधानसभेसाठी दावेदारी ठोकणार असल्याची घोषणा करत सज्ज असल्याचे मत ट्रेन लाईव्ह न्यूज समोर व्यक्त केले आहे. ट्रेन लाईव्ह न्यूजच्या राजकीय रिंगणातून एक उमेदवार बाहेर, सक्षम उमेदवारास संजीवनी ही ब्रेकिंग आज खरी ठरली आहे. ट्रेन लाईव्ह न्यूजच्या राजकीय रिंगणाबाहेर परिवर्तन विकास मंचचे अध्यक्ष प्राध्यापक उत्तमराव पाटील हे विधानसभेच्या राजकीय रिंगणातून बाहेर पडले आहेत. तर आज आपण आलो आहोत पाचोरा भडगाव मतदारसंघात दांडगा जनसंपर्क असलेले, वैद्यकीय क्षेत्रात नाव असलेले व Jalgaon जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष व जिल्हा Jalgaon दूध संघाचे माजी संचालक डॉक्टर संजीव पाटील. डॉक्टर साहेब, मतदारसंघात विधानसभा उमेदवारासाठी आपण सज्ज झालेले दिसत आहात, यावर आपण काय सांगाल?
होय, पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघामध्ये मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार यांच्या पक्षाकडे उमेदवारी मिळावी म्हणून मी विनंती अर्ज केलेला आहे. पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघामध्ये मी जवळपास पंचवीस वर्षापासून वेगवेगळ्या प्रकारची कामं करत आहे. मी माझा आता पाचोऱ्यामध्ये दहा वर्षापासून कान नाक घशाचा दवाखाना आहे. मी या संपूर्ण परिसरामध्ये विविध उपक्रम केलेले आहेत. मी या ठिकाणी बऱ्याच मोठ्या मोठ्या गावांमध्ये जसं सामनेर असेल, नगरदेवळा असेल, निंबोरी असेल, नांद्रा असेल, या मोठ्या मोठ्या गावांमध्ये मी आरोग्य शिबिर आयोजित केले. या गावांमध्ये मी वृक्ष लागवडचा कार्यक्रम केला. नगरदेवळ्यामध्ये सुद्धा मी बरेचसे कार्यक्रम केलेत. भडगाव तालुक्यातही बऱ्याचशा गावांना मी शिबिरं घेतलेले आहेत. माझा मी जिल्हा परिषदेला उपाध्यक्ष असताना पूर्ण भडगाव तालुक्याशी अतिशय जवळचा आणि चांगला संबंध आलेला आहे. पाचोरा तालुक्यामध्ये हे कामं करत असताना आणि विविध सामाजिक उपक्रम केल्यामुळे माझी पाचोरा तालुक्याशी चांगल्या पद्धतीची नाळ जोडलेली आहे. आणि या सर्व गोष्टींचा विचार करता जनतेची इच्छा आहे की मी पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघामध्ये उमेदवारी करून या ठिकाणी लढावं अशी जनतेची इच्छा आहे. आणि या सर्व गोष्टींचा विचार करता मी या ठिकाणी पूर्णपणे तयारी केलेली आहे आणि मला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार यांच्या पक्षाकडून उमेदवारी मिळेल अशी मला आशा आहे आणि त्यांनी त्या पद्धतीची सहमती दर्शवलेली आहे. मला खात्री आहे की मला जर उमेदवारी मिळाली तर जनता मला ज्या पद्धतीने आता उभं राहण्यासाठी आग्रही आहे त्याच पद्धतीने मला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देईल आणि मला या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने भविष्यामध्ये आमदार म्हणून संधी देईल असं मला वाटतं.
डॉक्टर साहेब, मतदारसंघात अजून कोणी आपल्याशी जोडले आहे का?
होय, भडगाव येथील ज्यांना राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक याचा दांडगा अनुभव असलेले परिवर्तन पॅनलचे अध्यक्ष उत्तमराव पाटील हे माझ्यासोबत जुळलेले आहेत. ते जवळपास दोन वर्षापासून त्या ठिकाणी विविध कार्यक्रम राबवत आहेत आणि त्यांनी मला सांगितलं, डॉक्टर साहेब, आपण जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होता, आपण या तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे, हे जनतेला माहीत आहे. त्यामुळे मला असं वाटतं की माझ्यापेक्षा जर तुम्ही या ठिकाणी उमेदवारी केली तर भडगाव पाचोरा मतदारसंघामध्ये चांगल्या पद्धतीचा विकास आपण घडवून आणू शकता. आणि त्यांनी ही विनंती केल्यामुळे मी त्या ठिकाणी तयार झालो. पाचोरा आणि भडगाव दोघं तालुक्यांमध्ये काम केलेलं असल्यामुळे भविष्यामध्ये माझे जे काही संबंध आहेत आणि मला पूर्ण हा भौगोलिक पाचोरा आणि भडगाव मतदारसंघ माहिती आहे आणि मी फिरलेलो आहे, त्यामुळे या ठिकाणच्या समस्या मला माहीत असल्या कारणाने मी या ठिकाणी चांगल्या पद्धतीने विकास करू शकेल. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर आपल्यासोबत आहेत शैक्षणिक, राजकीय, सामाजिक क्षेत्रात योगदान असणारे व परिवर्तन विकास मंचाचे पाचोरा भडगाव विधानसभा अध्यक्ष प्राध्यापक उत्तमराव पाटील. सर, आपण डॉक्टर साहेबांशी जोडले आहात का?
होय, काल आपण तुमच्या मीडिया माध्यमातून जे लिहिलं होतं, काल मीडियाच्या माध्यमातून ते टाकलं की पाचोरा भडगाव विधानसभा निवडणुकीतील रिंगण सोहळ्यातील एक उमेदवार रिंगणाबाहेर. होय, मी या रिंगणाबाहेर आलो. मी दहा महिन्यापूर्वी ज्यावेळेस भडगावला परिवर्तन विकास मंच पाचोरा भडगाव विधानसभा क्षेत्र याचा संपर्क कार्यालयाचं उद्घाटन केलं, त्यावेळेपासून माझी भूमिका होती की पाचोरा विधानसभा मतदारसंघात माझ्यापेक्षा एखादा चांगला सक्षम काम करणारा उमेदवार जो साऱ्या विधानसभा क्षेत्राला परिचित आहे, ज्या उमेदवाराने मागच्या कालखंडामध्ये आपल्या पदांच्या माध्यमातून एक विकासाचा विकासाचा एक भारावलेलं व्यक्तिमत्व असे आमचे आदरणीय डॉक्टर संजीव पाटील आणि या डॉक्टर साहेबांसाठी मी निश्चित या विधानसभा क्षेत्रातल्या रिंगणाबाहेर आलो. बाईकच्या माध्यमातून या ठिकाणी स्पष्ट करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.